हॅलो फ्रेंड्स, तर आज आपल्या बाप्पांचं विसर्जन आहे. तर मग सर्व तयारी चालू आहे. हा माझा कुर्ता. तर सर्व निघत आहेत. थोडा मूड ऑफच आहे माझा. तर जरा भेटूया. तर आम्ही विसर्जन काय काय तयारी करतोय, काय धमाल करतोय ते तुम्ही नक्की बघा. तर मग भेटूया थोड्या वेळानंच. तर आता आपण आरतीची तयारी करूया. तर हे आमचे महेश नागती.
ढोलकी बट्टू.
हो,
युट्यूब लाईव्ह का?
चला. आणि आहेत अण्णा, ते आमचे पहिल्यांदा पहिल्या दिवशी येतात, ते लास्टच्या दिवशी येतात, बाकीच्या दिवशी गायब असतात.
देवा तुला दिल्या तो प्रेमे करुण्या देवा, प्रेमे करुण्या देवा, तुझे गुण मी गातो. झाले भजन मी नसतो दर्शन, मुक्तो दर्शन, वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा तुझ्या भेटीना.
चव्हाण परिवार तुझ्या सगळ्या दरबारी उभा राहिला आहे. त्यांना धंद्यात, नोकरी याच्यामध्ये व्याज बकत नाही, येतील ते विघ्न सगळं दूरपार कर ना, बाल गोपाळा सगळं सुखी ठेव आणि आनंद दाखव. याच्या पुढे काही विघ्न येतील ते दूरपार कर. हर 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 महादेव. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया.
खाली बघा, आवाज अन्न बसा खाली. अरे वा वा, शाबास.
बाय बाय कर बाप्पाला, बाय बाय. पागे बाप्पाची, पागे बाप्पाची.
तुला गेलं का?
बस बस, तू पाठ
फोटो काढ.
स्माईल द्या, स्माईल. जेवली का नाही?
आता जरा फोटो वगैरे काढलेत. आता आता थोड्या वेळानं गणपती आम्ही बाहेर घेऊ. हां, तर इच्छा नाही होत आहे, पण काय करणार. तर मग भेटूया जरा थोड्या वेळानेच भेटू.
गणपती बाप्पा मोरया.
अरे पण दोन येत नाही ना.
गणपती बाप्पा
मोरया.
मूर्ती आहे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. हे नीनू नीनू.
त्याची उलटा ठेवला असतो ना हो गणपती पताका
मोरया.
अरे सीन
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
मोरया.
गणपती बाप्पा
पाठी तिकडे दगड आहे, दगड आहे बघ, दगड आहे, दगड आहे सावकाश.
पुढच्या वर्षी
लवकर या.
जाऊ दे आतमध्ये.
उंदीर मामा की
जय.
अन्न कुठून न्यायचं?
येतो येतो पहिला पहिला येतो ना देवघरातून
इकडे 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 इकडे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
लवकर या. जय. ए बस बस जाम. मोरया मोरया.
अरे बाप्पा बाप्पा.
शूटिंग चालू केली. Line camera action.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya.
हे चला पुढे चला तुम्ही थोडं पुढे चला.
नमस्ते.
हा, गणपती चालले गावाला.
कॅमेरा हँडल केल्याबद्दल आणि
हा ठीक आहे. हे चव्हाणांचे बाप्पा लाडके आणि हे मस्करांचे बाप्पा, हे मस्करांचे आणि ही गवर आणि नागट्यांची गवर
माझ्या
आणि हा नागट्यांचा गणपती, हा नागट्यांचा गणपती आणि सगळी पब्लिक सिटी.
माझ्या पण.
अजून एक गौरी आलेली नाही तर वेट करतोय आपण. अं, हे समीर रटाडे. आता आलेले आहे गवळ.
पुढे गणपती राईट राईट गौरी. हा बस, गौरी माग, गौरी माग बघा.
हात दुखला.
हा तो फोटो बरोबर आमचा बरोबर काढ. हा
बाप्पा
थांब, देव देव आलं पाहिजे. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी बाप्पा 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 बाप्पा.
मोरया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. हा अक्षय चव्हाण हा गायक आहे, तर बघून घ्या. बुवा बुवा हा बघा, हा बुवा आहे, बुवा अक्षय बुवा, साई अक्षय भोसले.
शाहीर अक्षय भोसले ना, शाहीर
आणि हे कोण?
खर्डीवाले.
खर्डेवाले. आणि हे कोण? जुगारवाले. हे जुगारवाले. ही शिकवणांची जवळ. हा शिकवणांचा गणपती.
भाई पुढे जा ना एकदम
हा पाय दुखला माझा.
भागला ढोकळेवाडीचा ब्लॉगर बनवायचा.
हे बघा, या आमच्या मैत्रिणी मित्रमंडळ आमच्या सगळ्या. आणि ढोकलेवाडीची गायक ही एक आणि ती बघा ती एक, ही एक स्नेहल मुंडे. हा मंचेकरांचा बाप्पा, हा जाधवांचा बाप्पा, हा बंगालांचा बाप्पा.
बर, असं म्हणजे तू युट्यूबला आहे का? इथे रिपोर्टर वाटते बहुतेक की. ढोकळेवाडी ग्रामस्थ मंडळी आपापले गणपती विसर्जन करून ला सर्व निघाले आहेत. माता भगिनी मुलं बाल.
ढोकलेवाडी ग्रामस्थ मंडळी आपले आपले गणपती विसर्जन करत आहेत दरवर्षीप्रमाणे, सालार सालार प्रमाणे.
वाटतोय तर लगेच आवाज दे मला.
दोन किलोमीटरवरती तलाव आहे अं, विसर्जनासाठी, न- छोटंसं पाण्याचं, तर तिकडे घेऊन जाणार आम्ही. आता इकडनं दोन किलोमीटर चालत नाही नेणार, आता इकडे ट्रक येईल, त्या ट्रकाने घेऊन जाऊ.
तर हा ही ढोकलेवाडीची पब्लिक सिटी. दरवर्षीप्रमाणे आम्ही चालतच जातो. एक वर्ष एक वर्ष डीजे होता पण या
हे पैसे पुरलं नाही.
हा, बघा ब- भक्तांचं काय मत आहे, पैसेच पुरले नाही म्हणताय. आपण असं काही नाहीये हो, कारण ते ट्रॅ- कसं हायवे असल्यामुळं ट्रॅफिक जाम होतं, तर डीजे मुळे खूप गर्दी वगैरे होते ना. बाप्पा निघालेला आहे, सगळ्यांना दुःख तर झालेलं आहे, त्याच्यामुळे सगळे शांतच आहेत. कोकणातला विसर्जन.
घेशील ना तर घेऊ. हा घेशील?
जेवढा जाईल तेवढा त्याला.
बाकी बाकीचे पब्लिक पाठीच राहिलेले आहे, चालतच नाही, चालतच नाही. ही बघा वर्षा पुंडे, ही गायक आहे. आणि हा जीवा दादा खूप आत- उत्कृष्ट डान्सर आहे. गणपती ह्याच्याशिवाय नाचतच नाही. पारंपरिक गणेश उत्सव. हे काय मागं झालं गणपती. हे बघा, आता गणपती आमच्या चुलत्याने घेतलेला आहे, कारण का रस्ता खूप अं, लांब असल्यामुळे जमत नाही कलत घ्यायला. तर हे बघा, हे आमच्या गावचे ढोकलेवाडी गावचे सगळे बाप्पा, सगळे बाप्पा आमचे ढोकलेवाडी गावचे. कुठे होतीस? अर्धे मागे राहिल्यामुळे बघा, सगळे बाप्पा आमचे. बाप्पा निघालेले आहेत. दुःखाचं वातावरण आहे, कारण का पाच दिवस आम्ही खूप मजा मस्ती केली, पाच दिवस आम्ही खूप मजा मस्ती केली. तर आता आम्हाला जड पावलं झाले. पाच दिवस बाप्पा आले, कधी राहिले सम- कधी चालले समजलंच नाही. तर खूप बरं वाटतंय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया घोषणा करत बाप्पा निघाले. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
हे बघा, असे रस्ता मोठे असल्यामुळे ट्रॅफिक होते, त्याच्यामुळे डीजे कॅन्सल केला. आणि थोडं
गणपती बाप्पा मोरया.
हे बघा, ह्याचं याचं ऐकू नका, काय पण बोलतो.
भाग्यश्रीला मुलगा लवकर भेटू आगी लवकरात लवकर ढोकळेवाडीतून. रिपोर्टर रिपोर्टर भागी रिपोर्टर.
हे बघा, हे ढोकलेवाडीचे बुवा,
हा
हे बघा गोपाळ आंडेकर बुवा, हे उत्कृष्ट गाय गायन करतात, गवळणी वगैरे भजन
पण तू कुठे सर याच गणपतीला काय देते? सर्व गणपती आहेत गाव.
सगळे घेतो. हात दुखले ना माझा पण.
आमच्या घरातले कमी बघतील रे, गावकरी जास्त बघतील, बाकीच्यांचे पण घे.
चला, हा ठीक आहे, त्याच्यामुळे सगळ्यांच्या घेत आहोत. पण कसं रस्ते लांबीचा असल्यामुळे जमत नाहीये सगळं फोटो. म्हणणं आहे माणसं उडवतील, मी ब्लॉक करते तर. आता तुम्ही सांगा, माणसं काही पाखरं आहेत का उडायला? साईडून पण जाऊ शकतात ना. मग बघा, दोन किलोमीटर लांबीचा रस्ता आहे, त्याच्यामुळे बाप्पा निघालेत.
हा ब्लॉग कॉमेडी मध्ये
हा हे बघा, हे ह्यानीच मला ब्लॉक करायला सांगितलंय. पारंपरिक गीता गीता आणि गणेश गणेश विसर्जन होत आहे. पारंपरिक गीता आणि गणेश विसर विसर्जन होत आहे. पैठणीचा छोटा बाबू.
मोरया. आमची जिज्ञा बघा. तुझी तू बसतो खांद्यावर? हा
गणपती चालले आहेत आपले.
जायचं नीनू नीनू को
हो हो
मला खांद्यावर घेतो आता.
देखो, नीनू को देखो.
आता थोड्याच टायमात ऋषी मला खांद्यावर घेणार आहे.
क्या बात है, क्या बात है. आताच घे ना.
ऋषी घेणार खांद्यावर.
ना बिना चपलीचा चालतोय तू, पण घेतला त्याने.
तू काढली ना म्हणून
मग
त्यांनी बघितली, पप्पानी काढली, काकानी काढली.
तू छत्री का घेऊन आला? ए ऋषी, एवढा काय पाऊस पडणार आहे? भिजला तर भिजला.
कपडे नाही आणले त्यांनी, माहित ना तुला?
हा ज्याचे घालायचे कपडे.
डबल नाव
हा
नाव ना तुझे होतील. तुझी टी शर्ट द्यायला लागेल.
जिनू एवढा स्लो? हा
स्लो म्हणजे चालतंय.
हां,
लगेच जाणार आहे.
तर आमच्या मॅडम दमले आहेत दोन किलोमीटर चालून जरा.
दमली नाहीये काही.
मग एवढा स्लो तो गणपती कुठे, तू कुठे? <laughs> हा अरे हा सॉरी. काय पाठी कोण नव्हता आरची. हे आमचे गावकरी मंडळी बघा केवढे आहेत, मुंबईवरून आलेले आहेत. हे बघा, टोटल गावात आमच्या साठ घर आहेत.
हम्म.
साठ घरातले प्रत्येकजण मुंबईमध्ये आहे आणि मुंबईवरून स्पेशल गणप गणपतीसाठी सुट्टी काढून येतात ती लोकं. खूप छान वाटतं, मजा येते या पाच दिवसात. खूप धमाल करतो आम्ही. आणि ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलातच, आणि जर कोणी बघितलं नसेल तर प्लीज जाऊन बघा, खूप छान व्हिडिओ आहेत. आम्ही पाच दिवसात काय काय केले तुम्हाला दिसेलच त्या व्हिडिओमध्ये. तर आमची भाजी ठाण्याची आहे, ती पण स्पेशल गणपतीसाठी आले.
पाच दिवस झाली आता विसर्जन झाल्यावर आमचं गाव खाली होणार आहे. आमचा भरला होता, आता कोणच गावात राहणार नाही, मोजकीच माणसं राहणार.
हो,
पुन्हा आमचं गाव खाली होणार.
खूप मन भरून येत आहे बाप्पा चालले,
खूप मजा केली पाच दिवसात,
सगळे आम्ही एकत्र येतो.
पाच दिवसात पूर्ण गावातली मंडळी एकत्र येतात सगळे. बघ ते पण ठाण्यावरून आले,
कोण?
ठाण्यावरून फुकट गाडीने आले. एकनाथ शिंदेने फुकट गाड्या सोडलेल्या ना, ती गाडी त्यांना भेटली. दर दर टायमाला फुकट येतात त्या. एकनाथ शिंदे ठाण्यावरून गाडी फुकट सोडतात. लाल बस.
त्यामुळे त्यांचा धन्यवाद. लाडका भाऊ, लाडका भाऊ ना,
लाडकी बहीण योजना पण दिली आणि लाडक्या भावांना पण फुकट आलं.
हा भावांना काहीच देत नाही,
ठाणेकरांची उत्तम सोय केली एकनाथ शिंदे.
नाही येईल आवाज. आणि हा भागीचा भाऊ वाटत नसला तरी आहे.
मस्ती करतो.
आता आरतीची तयारी करूया.
पुढच्या वर्षी लवकर या. हा बाप्पाला बाय कर, हात कर बाय. बाप्पा बाय.
दिसत का नाही?
अरे रील बनवायला मोबाईल पाहिजे ते ला हात कसं
गौरी पण इकडे.
हा जेनू रा जेनू बाप्पा गेले म्हणून रडायला लागले.
नाही रडायची बेटा, पुढच्या वर्षी लवकर या बोल बापाला.
हा येतील येतील पुढच्या वर्षी येतील. हा
पुढच्या वर्षी लवकर.
बाय कर, बाय कर बाप्पाला बाय कर.
बाप्पांना बाय कर, बाय बाप्पा.
बाय कर, बाय बोल, बाय बोल.
नाही
आता आता लय रडले बाबा ती.
ते पाच दिवस होते ना बाप्पा, रोज पूजा काय ना काय तर तिथं चालूच असायचं, अगरबत्ती वगैरे पेटवायला. त्यामुळे ती जरा नरमली बाप्पांना घरी पाठवून. जाऊ दे, पुढच्या वर्षी येतील हा बाप्पा.
रडायचं नाही बापा, पुढच्या वर्षी येणार आहे.
हा हा आता अरे मग मौनी आहे तिची तिकडे.
नको का नको, त्यांच्या घरी गेले ते.
हा तर विसर्जन आपल्या बाप्पाचं मस्त खूप छानपैकी झालंय. आणि आता थोडा प्रसाद घेऊया आपण, प्रसाद दिला जाऊया.
थोडस घे बाबू, थोडस. मग आता हाताने उचलून घ्या. देऊ अजून देऊ.
हा प्रसाद घेतला आपण, खूप मस्त लागतो. साखर, भात, दूध, माठाची भाजी, दही आणि भाकरी. हो बघा, खाते तर बाप्पांचं आणि गौरीचं विसर्जन खूप छान प्रकारे झालं आहे. तर आता परतीचा प्रवास, घरी जायचा. विसर्जन करून आपण आलो घरी आणि अतिशय एकदम खूप मिस करेल मी बाप्पांना. आता डायरेक्ट पुढच्या वर्षी येतील ना सोजू? बाप्पा आता पुढच्या वर्षी येणार ना आपले? जिनू, हे जिनू, बाप्पा कधी येणार आता? जिनू आमची खूप रडत होती, त्यामुळे मला जास्त पण व्हिडिओ अशी नंतरला करता नाही आली. तिला समजवायला जरा टाईम गेला आमचा. ठीक आहे, पुढच्या वर्षी आता डायरेक्ट. तर मग भेटू थोड्या वेळाने, जरा फ्रेश होतो. आम आरतीला आरती होईल आता आणि मग छान छान प्रसाद, फळांची फळं वगैरे आपण कापू आणि मग त्याचा प्रसाद करू. तर मग भेटू थोड्या वेळानेच. तर चला मित्रांनो, आपले गणपती वगैरे सर्व गेले, मस्त खूप आरती वगैरे सगळं झालं. आता स्पेशल पार्टी आहे इकडे बाजूच्या घरामध्ये, पावभाजीची पार्टी आहे. तर पाव पावभाजीच्या पार्टीला या. नाही अजून माझाच चेहरा गेला, तुमचा नाही काय केलं.
युट्यूबर आले, युट्यूबर आले.
हा लाईट आहे, लाईट आहे, लाईट लाव, लाईट लाव, पावडर लाव, हे पावडर. अजून कॅमेरा इकडे फिरवला नाही, जरा पावडर.
ए सुहास दगे, ही मीशो ऍप वर भेटलेली गौतमी पाटील आहे. तुम्ही ऑर्डरसाठी
देवा, का पाय पावभाजी कोणी बनवली? तू बनवली? वाटत तर नाही. प्रूफ दिखा. पार्सल आणले, पार्सल
नाही, गौतमी पाटील आलेले आमच्या इकडे.
रायगडची,
असेल नाचा बिचायचे तर कॉन्टॅक्ट करायला.
रायगडची आहे. तर आले तर आता पावभाजी खाऊया आणि थोड्या वेळाने भेटूया. पावभाजी कशी झाली ते तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. करता बघा,
कार्यकर्ते इकडे, अध्यक्ष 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 या अध्यक्ष.
हे हे अध्यक्ष आहेत आणि खजिनदार कुठे गेले? बघा, खजिनदार बाहेर आहेत.
खजिनदार बाहेर आहेत.
स्पॉन्सर कोण आहे? स्पॉन्सर हा स्पॉन्सर हा चालेल.
सबस्क्राईब कर, सबस्क्राईब.
तर पावभाजीला सुरुवात झाली.
बाबाजीला सुरुवात.
आणि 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 हे बघा, हे बघा, हे हे वाढपी आहेत आणि आम्ही आम्ही भंडारा आलोय.
तेव्हा पावभाजी पावभाजी पाव वाटप वाढपी आलेत. पाव
लोणचं लोणचं.
बजेट बजेट जरा कमी आहे.
पावभाजी खायला या ऋषी.
बस ना.
दे.
बस झालं,
दे, बस झाला. दे, दे.
या अक्षयला ये, अक्षयला पाठव.
हे भाई पैसे घ्यायचे अक्षरा बरोबर.
चल मग चला, थोड्या वेळानेच भेटू. जरा पावभाजी खातो.
दादा.
कलर तर चांगला दिसतोय.
लिंबू लिंबू.
जर पावभाजी खाय खाऊन वाचलो तर परत व्हिडिओ करेल, नाहीतर ही व्हिडिओ माझी लास्टच असेल. हा हे म्हटलं पावभाजी खाऊन जर वाचलो तर परत व्हिडिओ करेल, नाही ही व्हिडिओ माझी लास्टच असेल. मस्करी करतोय, खूप छान प्रकारे झाले. हा, मस्करी चालली ही, बाकी काय नाही.
अशीच मस्करी आमची चालू राहील.
हो.
तुम्ही बघत राहा.
तर आता पावभाजीचा रिव्ह्यू घेऊया आपण.
तिकट होती.
हे पाव
बनवणाऱ्याच पहिले चपलीनेच हार घातला पाहिजे.
एवढी तिखट?
तो बघ बनवणाऱ्याचा फोटो.
हा, ह्याने तिखट टाकला जास्त, जे मुळे टा जे साठी टाकला. पण एवढी पण तिखट नाही, एवढी नव्हती.
सँडविच चांगला होता.
चटके मारा, चटके मारा.
हा, सँडविच मस्त होता.
सँडविच भारी होता. सँडविच हिने बनवलेला सँडविच भारी होता.
सँडविच बनवलेला.
हे नाही रे ऋषी, चांगलं होतं.
नाही, चांगली होती रे. फक्त हा विमल खातो, बाकी काय नाही. नाही, आम्ही खाल्ला. हा बघा, शुभम सारखा पोरगा खाऊ शकतो. या बघ, पोरं अजून खातात आवडीने.
एक नंबर पावभाजी.
हा मग.
तिखट नाही रे, थोडे चटके मारा मसाले.
स्पायसी, फक्त स्पायसी थोडा, तेवढी पाहिजेलच, तेवढे लागतेच. तर चला, पावभाजीचा कार्यक्रम इथं संपलाय. Thank you Prachi. प्राचीला thank you बोलायला लागलं. धन्यवाद.
ते क्रेडिट घ्यायला ते पुढे असते रे.
तू पण thank you की थोडा तिखट जास्त टाकला आमच्या जयसाठी. त्याला वेगळी दिलेली वाटतं तू, आम्हाला बरोबर लागली. तर मग चला, मग व्हिडिओ आता इथं
आता चला उद्या मुंबईला.
बाय. आम्ही उद्या मुंबईला निघालो.
मुंबईला भेटू.
हा, मुंबईला भेटू, मुंबईला भेटू. तर चला बाय.
चला भेटू पुन्हा नवीन ब्लॉग नवीन.
परत परत परत.
चला भेटू पुन्हा नवीन ब्लॉग सोबत.
I like, share, subscribe. ए ते कोण बोलणार सबस्क्राईब करा म्हणून?
लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला, असा टाइमपास होत राहणार तर आम्ही बाय.
दिनुजानी बोलवलं आमच्या
वरत वर याला पाहू द्या अजून.
आमच्या
ए त्याला भाजी दे, भाजी. युवराजांना खूप
बस.
कशाला बोललो?